ते देशासाठी लढले. ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले. ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास. कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले. ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वतंत्र झाली माता. मग स्वतंत्र झाली माता. आवाज येईना. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले. म्हणा, ते देशासाठी लढले. ते अमर हुतात्मे झाले. हा राष्ट्रध्वज साक्षीला, करू आपण वंदन याला. जय गीत गाऊया आपले, आपुले. जय गीत गाऊया आपुले. ते देशासाठी लढले. ते देशासाठी लढले. ते अमर हुतात्मे झाले.
हा कविता संपली. वी म कुलकर्णी यांची ही कविता आहे. ते देशासाठी लढले. ते म्हणजे कोण माहित आहे का? कोण सांगेल? ते म्हणजे हा आ वी म कुलकर्णी नाही, ते कविता लेखक आहेत. आ आपले सैनिक, बरोबर आहे. आपले सैनिक. आपला भारत देश आधी स्वतंत्र नव्हता, इंग्रजांचं आपल्यावर राज्य होतं. मग आपले पूर्वज जे आहेत, तुमचे आमचे आजोबा, काका, आजोबांचे वडील, ते जे आहेत ना, ते देशासाठी लढले आणि मग आपली भारत माता स्वतंत्र झाली. म्हणलं की नाही, भारत माता मग स्वतंत्र झाली माता, झगडली झुंजली जनता. झगडली म्हणजे आपल्याला तीव्र प्रतिकार करावा लागला. आपल्यावर आधी इंग्रजांचं राज्य होतं. आपण काय करायचो? आपण कमवायचो, पण त्या कमवण्यावर त्यांचाच अधिकार.